नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती, त्यामधील कविता तेरावी हिरवगार झाडासारखं. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास स्वाध्यायामध्ये ज्या कृती दिल्या आहे त्या कृती सोडवून समजून घ्यायची आहे. नेमकं या कवितेला कवितेत काय आलं आहे, कवीला काय सांगायचं आहे, तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण प्रस्तावना पाहूया. प्रस्तावना. कवी जॉर्ज लोपिस, जन्म एकोणीसशे पन्नास, मृत्यू दोन हजार पाच. अत्यंत संवेदनशील कवी. सत्यकथा या अंकातून त्यांच्या काही कविता प्रसिद्ध झाल्या आहेत. रक्तात भिनलेल्या कविता, पूर्ण झाले आहे हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. झाडांची सहनशीलता, दातृत्व, सहकार्याची वृत्ती, कठीण प्रसंगातही घट्ट पाय रोवून राहण्याची वृत्ती इत्यादींचे वर्णन प्रस्तुत कवितेत केलेले आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी हे सर्व गुण आपल्या अंगी बाणवावेत, झाडांसारखे हिरवेगार, ताजे, प्रफुल्लित राहावे असा संदेश प्रस्तुत कवितेत दिला आहे. आता आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृती सोडवूया. तर पहिली कृती आहे चौकटी पूर्ण करा. चौकटी पूर्ण करामध्ये अ आहे कवीने झाडाला दिलेली उपमा. उत्तर ध्यानस्थ ऋषी. कवीने झाडाला काय उपमा दिली आहे तर ध्यानस्थ ऋषी असं म्हटलं आहे. आ आहे पानझडीनंतरचे नवी वस्त्र धारण करणारे झाड म्हणजे. उत्तर नवीन नवरी. त्याला कवीने नवीन नवरी असे म्हटले आहे. ई आहे कवीच्या मते उत्साही आयुष्य म्हणजे. उत्तर टवटवीत फूल. चौकटीत लिहायचं आहे टवटवीत फूल. चौथा आहे ई अलगद उतरणारे थेंब. उत्तर दवाचे टपोरे थेंब. चौकटीत लिहायचं आहे दवाचे टपोरे थेंब. आणि पाचवा आहे उ फुटते शरीरभर पालवी याचा अर्थ. उत्तर त्याला म्हणतात मरगळ झटकली जाणे. म्हणून चौकटीत लिहायचं आहे मरगळ झटकली जाणे. अशा प्रकारे पहिली कृती चौकटी पूर्ण करा पूर्ण केली आहे. दुसरी आहे आकृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करण्यासाठी प्रश्न दिला आहे झाडाकडे टक लावून पाहिल्यानंतर घडणाऱ्या गोष्टी. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे.
झाडाकडे टक लावून पाहिल्यानंतर काय काय दिसते, काय काय घडते ते आपल्याला लिहायचं आहे. तर उत्तर, शरीरभर हिरवा रंग विरघळतो, रक्त क्षणभर हिरवेगार होते, नुकत्याच खुललेल्या फुलासारखे आयुष्य टवटवीत होते. तिसरी कृती आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, झाडाच्या जीवनाचं गाणं कशात दडलेलं असतं? उत्तर, झाडाच्या जीवनाचं गाणं पक्ष्यांच्या मंजूळ नादात दडलेलं असतं. दुसरा प्रश्न आहे, आ झाडाच्या मुळावर घाव घातल्यावर त्याची प्रतिक्रिया काय असते? उत्तर, झाडाच्या मुळावर घाव घातले तरी झाड ते मुकाट्याने सहन करते. चौथी कृती आहे, पानझडीनंतर हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर हा प्रश्न कशा प्रकारे तयार करता येईल ते बघा. तर ते उत्तर लिहायचं आहे आपल्याला. तर तो प्रश्न येईल, झाड पुन्हा नवीन वस्त्र कधी धारण करते? पाचवी कृती आहे, खालील ओळींचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. त्यामध्ये अ आहे, हसावं कसं सळसळत्या पानासारखं. या ओळींचा अर्थ पुढीलप्रमाणे, झाडावरची पाने जशी उत्साहाने सळसळतात तसं माणसाने खळखळून हसावे, चैतन्यमय जीवन जगावे असा या ओळीचा अर्थ आहे. दुसरी ओळ आहे, जगावं कसं तर hirvagar jhadasarkha. या ओळींचा अर्थ होतो, सर्व काळ झाड जसे हिरवेगार राहते, सर्व मोसमात ते जीवन आशा टिकवून ठेवते, पानगळीमध्ये निराश होत नाही, सर्व संकटांना मुकाबला करते व आपल्यातले हिरवेपण टिकवून ठेवते. त्याप्रमाणे माणसाने हिरव्यागार झाडासारखे जगावे असा या ओळीचा अर्थ आहे. त्यानंतर सहावी कृती आहे काव्यसौंदर्य. काव्यसौंदर्यामध्ये अ आहे, खालील ओळींचे रसग्रहण करा. त्यासाठी ओळी दिली आहे, झाडांच्या पानावरून वहीच्या पानावर अलगद उतरतात दवांचे टपोरे थेंब. या ओळीचे आपल्याला रसग्रहण करायचे आहे. तर उत्तर, कविता hirvagar jhadasarkha. प्रस्तुत कवितेचे कवी जॉर्ज लोपिस. प्रस्तुत कवितेचा विषय माणसाने आपले आयुष्य झाडासारखे जगावे हे सूत्र या कवितेतून मांडले आहे. प्रस्तुत कवितेतील ओळींचा सरळ अर्थ ओळी आहेत, झाडांच्या पानावरून वहीच्या पानावर अलगद उतरतात दवांचे टपोरे थेंब. माणसाने झाडासारखे प्रसन्न व हिरवेगार असावे असे सांगताना कवी म्हणतात, पहाटे पहाटे झाडाच्या पानावरून वहीच्या पानावर उतरलेले दवाचे थेंब कवीला जाणवतात आणि त्याला कविता सुचते, हा भावार्थ सूचित होतो.
त्यानंतर आहे प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. कवी जॉर्ज लोपिस यांची मुक्तछंदात लिहिलेली ही कविता आहे. झाडाचे महत्त्व, झाडाची सहनशीलता, परोपकारी वृत्ती, संकटात ठाम उभे राहण्याची जिद्द या गुणांचे महत्त्व या कवितेतून जाणवते. माणसाने झाडासारखे प्रसन्न व हिरवेगार असावे अशी शिकवण ही कविता देते. कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. झाड हा निसर्गाचा एक घटक आहे. झाडाची परोपकारी वृत्ती, अविचल वृत्ती, दानशूरता, आनंदी वृत्ती हे गुण मानवाने घ्यावेत असे ही कविता सांगते. विविध गुणांनी संपन्न असलेल्या वृक्षासारखे तुम्ही व्हा हे सहजपणे सांगणारी ही कविता मला आवडते. सोपेपणाने शिकवण देण्याची ताकद या कवितेमध्ये आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे प्रस्तुत कवितेतील दिलेल्या शब्दांचे अर्थ लिहिणे. पहिला शब्द आहे व्रत, या शब्दाचा अर्थ होतो वसा. दुसरा शब्द आहे पक्षी, त्याचा अर्थ होतो पाखरू. त्यानंतरचा शब्द आहे पान, त्याचा अर्थ होतो पर्ण. त्यानंतर अलगद, त्याचा अर्थ होतो हळूच. आणि शेवटचा शब्द आहे मौन, त्याचा अर्थ होतो न बोलणे. अशा प्रकारे दिलेल्या ओळीचे रसग्रहण करता येते. काव्यसौंदर्यामध्ये दुसरा प्रश्न आहे आ, झाडाचे मानवी जीवनातील स्थान याविषयी तुमचे विचार लिहा. उत्तर, झाड हा निसर्गाचा एक घटक आहे. तसेच मनुष्य प्राणी हे निसर्गाचेच मूल आहे. ज्या मातृभूमीत आपण जन्म घेतो त्या मातीतूनच झाड उगवते, फुलते, फळते. झाडाचे मानवी जीवनातील स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. झाड परोपकारी आहे. झाड माणसाला पाने, फुले, फळे भरपूर प्रमाणात निस्वार्थीपणे देते. गाई गुरांसाठी, प्रवाशांसाठी दाट सावली देते. पशुपक्ष्यांसाठी ते निवारा देते. माणसांना इमारतीसाठी लाकूड व आरोग्यासाठी औषध देते. तक्रार न करता वसंत ऋतूत बहरणे व शिशिर ऋतूत झडणे पसंत करते. ते मौन धारण करते. त्यांना निर्दयपणे तोडणाऱ्या माणसाला ते दुखवत नाही. उलट सहनशील राहून वेदना सोसते. झाडाचे हे सर्व सद्गुण माणसाने घ्यायला हवेत. पानगळीनंतर नवीन पालवी फुटलेले झाड मनुष्याच्या आयुष्याला प्रेरणा देते. झाड माणसाचा खरा मित्र आहे. मानवी जीवनातील झाडांचे महत्त्व खूप आहे. अशा प्रकारे मानवी जीवनातील झाडाचे स्थान आपल्याला लिहिता येते. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे ई, झाडापासून आनंदी जगणे शिकावे या विधानातील विचार स्पष्ट करा. उत्तर, जो वृक्षाची लागवड करतो व जो वृक्ष तोडतो यामध्ये झाड कधी भेदभाव करीत नाही. दोघांना ते सारखीच सावली देते. अशा अर्थाची संत ज्ञानेश्वर यांची एक ओवी आहे. सुखदुःखातील झाडाची ही वृत्ती माणसाने घ्यायला हवी. झाड सर्वांना पाने, फुले, फळे व निवाऱ्यासाठी लाकूड देते व परोपकारामध्ये आनंदी जीवन जगते. पशु पक्षी व माणसे यांना ते निवारा देते. म्हणजे झाड दानशूर आहे. वसंत ऋतू असो वा पानगळीचा ऋतू असो, फुलणे बहरणे हा स्वधर्म ते सोडत नाही. आनंदाने जीवन जगते. अशा गुणसंपन्न झाडापासून माणसाने आनंदी जगणे जगा शिकावे व आयुष्य सफल करावे. अशा प्रकारे आपल्याला झाडापासून आनंदी जीवन जगणे शिकता येते. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. आजचा गृहपाठातील प्रश्न आहे वचन ओळखा. या ठिकाणी मी तुम्हाला चार शब्द सांगते. ते एक वचन त्यामधील कोणता शब्द आहे आणि अनेक वचन कोणता शब्द आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवायचं आहे. तर ते शब्द आहेत गाणे, नवरी, पाने, वस्त्रे. यामधील शब्द एक वचन अनेक वचन कोणते आहे ते ओळखून पाठवायचं आहे. आठवणीने कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाका. अशा प्रकारे वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती कविता तेरावी हिरवगार झाडासारखं या कवितेचा स्वाध्याय आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.